नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्याबरोबर माझा हा सणाचा व्लॉग शेअर करणार आहे. पण हा नुसताच व्लॉग नाहीये, तर यामध्ये वेगवेगळ्या रेसिपीज, काही kitchen हॅक्स, पूजा आणि बाप्पाचं आगमन हे देखील असणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आहे हरितालिका पूजनाचा दिवस आणि सकाळी सात वाजता मी बनवते आहे चॉकलेट मोदक. कारणही तसंच आहे, दोन्ही मुलींच्या शाळेमध्ये आहे गणेश चतुर्थीचं सेलिब्रेशन आणि त्यांना हवे होते असे हे चॉकलेट मोदक. आता मुलींची फरमाईश म्हटल्यावर त्यांच्या आवडीचं व्हायलाच पाहिजे. त्यांच्या चेहऱ्यावरचा असा हा आनंद बघूनच आपल्याला समाधान वाटतं, हो की नाही? खायच्या आधीच डब्यात मोदक बघूनच ती फार खुश झाली. बरं, एकदम सोपी झटपट होणारी रेसिपी आहे. तुमच्याही मुलांना तुम्ही असे मोदक डब्यात देऊ शकता. त्यासाठी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअरही करते. इथे एक मोठी वाटी मी रवा घेतलाय, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकलं आणि लालसर रंगावर रवा भाजून घेतला. आता एक वाटी रव्यासाठी दोन वाटी दूध घ्यायचं आणि त्यामध्ये पुन्हा दोन चमचे साजूक तूप, यामध्ये अर्धी वाटी साखर. गोड आणखी हवी असतील तर आणखी साखर वाढवू शकता. या मिश्रणाला उकळी आली की अर्धी वाटी चॉकलेट टाकायचं आणि पुन्हा चॉकलेट संपूर्ण विरघळेपर्यंत हे उकळवून घ्यायचं. चॉकलेट विरघळलं की त्यामध्ये टाकायचं आहे भाजलेला रवा. रवा टाकताना असं हे मिश्रण हलवत हलवत टाकायचा, म्हणजे अजिबात गुठळ्या होत नाही, संपूर्ण रव्याला चॉकलेटचं कोट होतं. आता मस्त झाकण ठेवून मऊसूद शिजून द्यायचं. जर वाटलंच की मिश्रण थोडंसं कोरडं झालंय तर त्यामध्ये थोडंसं दूध देखील तुम्ही इथं ऍड करू शकता. तर पहा, असं हे मऊसूद छान अगदी चॉकलेट मोदकाचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, कारण थंड झाल्याशिवाय आपण त्याला व्यवस्थित आकार नाही देऊ शकत, नाही का? हे मोदक करण्यासाठी आपल्याला लागणार आहे साचा. आता लहान मोठ्या आकाराचा, तुम्हाला जेवढ्या आकाराचे हवेत त्याप्रमाणे तो साचा घ्या. मी मध्यम आकाराचे मोदक करणार आहे, कारण हे मोदक मुलींना शाळेत वाटायचे देखील आहेत. आता या साच्यामध्ये मिश्रण व्यवस्थित मी भरून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये स्टफिंग म्हणून अगदी थोडीशी टुटी फ्रुटी ऍड करणार आहे. आता हे ऑप्शनल आहे, नसेल करायची तरीही चालेल, फक्त या मिश्रणाचा मोदक देखील बनवू शकतो. पहा, आपला कसा सुंदर असा चॉकलेट मोदक तयार झाला. या दहा दिवसात एकदा तरी मुलांना असे मोदक बनवून द्या, मुलं फार खुश होतील. आता सकाळची ही सगळी डब्याची किंवा इतर धावपळ उरकली की मी सुरुवात केली ती म्हणजे हरितालिका पूजनाला. आता प्रत्येकाचीच पूजा मांडण्याची पद्धत ही वेगळी असते. माझी देखील अगदी साधी सोपी अशी पूजा असते. पाट स्वच्छ धुवून पुसून त्यावरती वाळूपासून महादेवाची पिंड, पार्वती, हरितालिका हे सगळं काढते. आमच्याकडे वाळूपासूनच हे बनवायची पद्धत आहे, पण आता बऱ्याच ठिकाणी मातीच्या मूर्ती विकत आणल्या जातात आणि त्याचंच पूजन केलं जातं. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी, पण भाव एकच, नाही का? तर पहा, अगदी झटपट आणि खूप सोपी अशी माझी पूजा इथे मांडून झाली.
आता लगेच पूजा देखील करून घेते. पूजा करताना हे जे सगळं काही वातावरण तयार झालेलं असतं ना, त्यामुळे घरात एकदम प्रसन्न वाटतं. आणि कसं आहे ना, आपण जर हे सगळं केलं ना तर आपलं बघून बघूनच आपली मुलंही शिकणार आहेत. आपण केलं तर आपली पुढची पिढी करणार आहे आणि हे सगळं पुढे आपली संस्कृती चालत राहणार आहे. अगदीच सागर संगीत अशी नाही, पण माझी आपली नेहमीचीच साधी सोपी पूजा मी इथे केलेली आहे. माझ्यानंतर आता इथे आई देखील पूजा करतील आणि त्यानंतर ही जी बाजूला ठेवलेली जी पत्री आहे ती आम्ही दोघीही यावरती वाहणार आहे. आजकाल सगळं पूजेचं साहित्य विकत मिळतं, त्यामुळे अगदी हे नाही ते नाही असं शक्यतो होत नाही. सगळं साहित्य आपल्याला अवेलेबल होतं आणि छान अशी पूजा होते. पूजा झाल्यानंतर आम्ही हरितालिकेची आरती, गणपतीची आरती म्हटली आणि मग आमची पूजा संपवली. आता दुसऱ्या दिवशी बाप्पा येणार म्हणून आदल्या दिवशीच त्यांच्या आगमनाची थोडीफार तयारी देखील करून घेतली. यावर्षी बाप्पाच्या भोवती डेकोरेशन करण्यासाठी असं एक स्टँडच आम्ही बनवून घेतलंय. म्हणजे कसं डेकोरेशनला जास्त वेळही लागत नाही आणि दिसायलाही अगदी आटोपशीर सुंदर दिसतं. आता हे सगळं डेकोरेशनचं प्लॅनिंग मी करतच होते, तेवढ्यात बेल वाजली आणि अगदी शुभ दिवशी एक नवीन वस्तू घरात आली. आता ही नवीन वस्तू काय आहे हे देखील लगेच मी तुमच्याबरोबर शेअर देखील करणार आहे. सणावाराला एखादी नवीन वस्तू घरात आली की फार छान वाटतं नाही का? खरं तर खूप दिवसांपासून मला ही वस्तू घ्यायची होती आणि त्याला आत्ता गणपतीत मुहूर्त आला. आता हे काही प्रमोशन वगैरे नाहीये बरं का, मी स्वतः ही वस्तू खरेदी केलेली आहे. तर हा आहे प्रेस्टीजचा इंडक्शन कुकटॉप. हा इंडक्शन कुकटॉप खरं तर मी नवीन जरी घेतला असला तरी देखील फार आधीपासून मी इंडक्शन कुकटॉप वापरते, पण माझा जो आधीचा कुकटॉप होता तो बजाजचा होता आणि तो थोडासा खराब झाला आता, म्हणजे रिपेअर करण्याच्या पलीकडे गेला तो. त्यामुळे मला आता नवीन असा इंडक्शन कुकटॉप घ्यावा लागला. तर यावेळेस मी थोडासा वेगळा म्हणजे प्रेस्टीजचा कुकटॉप घेतलेला आहे. आता कंपनी कोणतीही असो, सगळ्याच इंडक्शन कुकटॉपला तसं पाहिलं तर सेमच फंक्शन्स असतात. जसं की इथे पॉवर ऑन ऑफ आहे, मेनू, टेम्परेचर कमी जास्त करण्यासाठी पॉज बटन, टायमर आहे. त्याचबरोबर इथे वेगवेगळ्या रेसिपीजसाठी वेगवेगळे ऑप्शन्स देखील दिलेले आहेत. आता यावरती मी पहिल्यांदा काय बनवलं हेही मी आजच शेअर करणार आहे. तर चला आता दुसरा दिवस म्हणजे गणेश चतुर्थीचा दिवस उजाडला आहे आणि आम्ही ऐंशी टक्के डेकोरेशन इथे सकाळी सकाळीच पूर्ण केलेलं आहे. आता राहिलेलं मी यांना म्हटलं तुम्ही पूर्ण करा, तोपर्यंत मी मोदकाची तयारी करते.
आज पहिला दिवस आहे आणि भरपूर मोदक मला करायचे होते, त्यासाठी तुम्ही बघत असाल इथे मी भरपूर नारळ देखील फोडले. पण काय झालं ना, एवढे सगळे नारळ असे हाताने खोवायचे म्हटल्यावर माझा एक दीड तास यामध्येच जाईल नाही का. म्हणून मग यांना हाक मारली आणि म्हटलं आता तुम्ही माझी याच्यामध्ये काहीतरी मदत करा. तर यांनी एकदम वेगळीच आयडिया लावली. तर त्यांनी काय केलं, ड्रिल मशीन हा जो स्क्रेपर आहे त्यालाच जोडली आणि मला म्हटले आता बघ नुसतं बटन दाबलं की नारळ खोवून निघेल. आणि काय, ही आयडिया खरंच खूप कामी आली बरं का. एवढे सगळे नारळ अगदी झटपट माझे खोवून पूर्ण झाले. हा, फक्त एकच झालं, जरा इकडे तिकडे जरा जास्तच उडलं, पण हरकत नाही. मी सगळा kitchen ओटा अगदी स्वच्छ करून घेतला होता, त्यामुळे अगदी kitchen ओट्यावर उडलेलं सुद्धा ते गोळा करता येईल आणि वापरता देखील येईल. मग काय, मानलं पाहिजे बरं का माझ्या मिस्टरांना, म्हणजे माझं काम त्यांनी एकदम सोपं करून दिलं आणि मी काय खुश.
यावर्षी ड्रिल मशीनचा आम्ही नारळ खोवण्यासाठी असा उपयोग केलेला आहे. थोडंसं जपून करा, हाताला लागलं नाही पाहिजे अशा पद्धतीनं.
तर पहा, झटपट माझे सगळे नारळ खोवून पूर्ण देखील झाले. आता हा खीस मस्त एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार, म्हणजे चार पाच दिवस मला मोदक करता येतील. आता घरातली थोडीफार तयारी करून आम्ही आलोय गणपती बाप्पांना घरी नेण्यासाठी.
मोरया.
गणपती बाप्पा मान
हा म्हण ते म्हण गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. चला मी आता असंच हे करते. गणपती बाप्पा
मोरया. हा हा.
तुम्ही सगळंच लावा.
तर पहा, बाप्पा घरी आले, विराजमान झाले. आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित पूजा केली बाप्पाची. आज सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे घरी सगळे हजर होते. त्याचबरोबर दोन्ही मुलींनी त्यांच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना देखील पूजेसाठी बोलवलं होतं, त्यामुळे सगळं घर अगदी छान भरलं होतं. पहिली आरती आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून केली.
गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा जय.
बाप्पा घरी यायच्या आधीच थोडीफार मोदकाची तयारी मी करून ठेवली होती. आरती झाल्यानंतर अगदी झटपट असे मोदक बनवले. असे कणकेचे उकडलेले मोदक आमच्या घरात सगळ्यांना आवडतात, त्यामुळे पहिल्या दिवशी माझ्याकडे नेहमी असे कणकेचेच उकडलेले मोदक असतात. आमचं जेवणच पहिल्या दिवशी मोदकाचं असतं, त्यामुळे पहिल्या दिवशी अगदी भरपूर मोदक मी बनवते. आणि मी जी नवीन वस्तू घेतली होती ना, त्याचं देखील आज उद्घाटन केलं बरं का. म्हणजे जो इंडक्शन कुकटॉप मी तुम्हाला आधी दाखवला होता ना, त्यावरतीच आज मी मस्त असे मोदक शिजवले. हा कुकटॉप जरी तुम्हाला घ्यायचा असेल ना, तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तर पहा, अगदी मस्त एकसारखे मोदक तयार झालेत. आता पहिल्यांदा बाप्पाला मोदक देणार आणि त्यानंतर आम्हीही खाणार. तर पहा, असं घरात एकंदरीतच सगळं सणाचं वातावरण आहे. माझ्याकडे गौरीही येतात, त्यामुळे आता यानंतर तीही तयारी चालू होईल. बरं, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.